प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर बघा 21 मार्च, लक्षात ठेवा 21 मार्च 1867ला बघा प्रार्थना समाजाची स्थापना झाली होती. पुढचा प्रश्न आहे बघा, UGC university grant commission या संस्थेची स्थापना कधी झाली? जे काही महत्त्वाच्या स्थापना असतील बघा संस्था आणि त्यांची स्थापना ते पाठ करून जायचं आपल्याला. 1956ला बघा, लक्षात ठेवा UGC म्हणजेच काय युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन या संस्थेची स्थापना 1956ला झाली होती. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय राज्यघटनेमधील कलम 29, भारतीय राज्यघटनेमधील कलम 29 हे कशाशी संबंधित आहे? हे अल्पसंख्याकाच्या अधिकाराशी संबंधित आहे. लक्षात ठेवा, भारतीय राज्यघटनेमधील जे काही कलम 29 आहे बघा हे अल्पसंख्याकांचे जे काही अधिकार आहेत त्या संदर्भामध्ये कलम 29 आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात महिला साक्षरतेचं प्रमाण 80% जास्त, 80% कमी आहे? तर खालीलपैकी बघा ऑप्शन क्रमांक 4 सिक्कीम, लक्षात ठेवा सिक्कीम. पुढचा प्रश्न आहे बघा, रिपू या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? रिपू, तर बघा अहंकार, क्रोध, बघा हे दोन्ही पण शब्द आहेत. पुढचा प्रश्न आहे, विदा करंदीकर यांच्या कोणत्या पुस्तकाला ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर बघा अष्टदर्शने, लक्षात ठेवा अष्टदर्शने या पुस्तकाला बघा ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट पहा, अरे संसार संसार या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर चंद्रकांत चोरघडे. कोण आहेत बघा, चंद्रकांत चोरघडे अरे संसार संसार या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक आहेत. कृष्णा नदीची उपनदी खालीलपैकी कोणती आहे? कृष्णा नदीची उपनदी कोणती आहे? बघा वारणा आहे, तारळी, अग्रणी. बघा ह्या सगळ्या नद्या कृष्णा नदीच्या काय आहेत बघा उपनद्या. नद्या आणि उपनद्या सुद्धा पाठ करायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, 42व्या घटना दुरुस्ती, बघा 42व्या घटना दुरुस्तीनुसार कोणते शब्द राज्यघटनेमध्ये समाविष्ट केलेले आहेत? तर बघा धर्मनिरपेक्ष, अखंडता, समाजवाद हे सगळे शब्द बघा यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, विनम्र या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? विनम्र, तर बघा विनयशील, त्याच्यानंतर सुशील आणि विन्मय हे सगळे शब्द बघा विनम्र, लक्षात ठेवा विनम्र या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट आहे बघा, पार आणि शिवार, काय प्रश्न आहे, पार आणि शिवार हे प्रसिद्ध पुस्तक कोणत्या व्यक्तींचं आहे? तर बघा द ता भोसले. कोणाचं आहे बघा द ता भोसले यांचं हे आहे. फू बाय फू हे जे काय आत्मचरित्र आहे हे कोणाचं आहे? तर फू बाय फू.
इंग्रज मराठा युद्ध कोणत्या वर्षी झालं? पहिलं इंग्रज मराठा युद्ध तर बघा 1775, किती 1775 ते 82मध्ये बघा पहिलं इंग्रज मराठा युद्ध झालं होतं. नेक्स्ट बघा, मलबार तट भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? कर्नाटक आणि केरळ. लक्षात ठेवा, मलबार तट हा भारतामधील कर्नाटक आणि केरळ या दोन राज्यामध्ये. पुढचा प्रश्न बघा, दुर्गा भागवत यांच्या कोणत्या पुस्तकाला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला? तर बघा पैस. कोणतं पुस्तक आहे बघा? पैस हे पुस्तक आहे. नेक्स्ट पहा, विधवा पुनर्विवाह सोसायटीची स्थापना कधी झाली होती? तर 1893मध्ये. लक्षात ठेवा, 1893मध्ये विधवा पुनर्विवाह सोसायटीची स्थापना झाली होती. कोणी केली होती स्थापना? तर बघा महर्षी कर्वे यांनी केली होती. कोणी केली होती? महर्षी कर्वे यांनी विधवा पुनर्विवाह सोसायटीची स्थापना केली होती 1893मध्ये. आणि कोणी केली होती बघा? महर्षी कर्वे यांनी केली होती. आणि मित्रांनो, जे काही महत्त्वाच्या संस्था असतील सगळं पाठ करून ठेवा, त्यावर 100% प्रश्न येत आहे. त्याच्यानंतर बघा, मदई वन्यजीव अभयारण्य भारतामधील कोणत्या राज्यामध्ये येतं? हे गोवा राज्यामध्ये येतं. लक्षात ठेवा, गोवा राज्य. कोणतं? मदई वन्यजीव अभयारण्य. भारतीय संविधानाचा मुख्य उद्देश कोणता आहे? तर बघा न्याय आणि स्वातंत्र्य, त्याच्यानंतर समता, बंधुता. लक्षात ठेवा, भारतीय संविधानाचा मुख्य उद्देश काय आहे? न्याय आणि स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे आहे. पुढचा प्रश्न बघा, स्मरण गाथा ही जी काही कादंबरी कोणाची आहे? तर गोपाळ दांडेकर यांची आहे. महात्मा गांधी यांनी अहमदाबाद या ठिकाणी सूत मिल सत्याग्रह कधी केला होता? तर महात्मा गांधी यांनी बघा अहमदाबाद या ठिकाणी 1918मध्ये काय केला होता बघा? सूत मिल सत्याग्रह केला होता. लक्षात ठेवा, 1918मध्ये सूत मिल सत्याग्रह केला होता. बलसागर भारत हो ही जी काही शिकवण ही कोणी दिली आहे? तर बलसागर भारत हो ही शिकवण दिलेली बघा साने गुरुजी यांनी. कोण दिली? साने गुरुजी यांनी. लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपण शाळेमध्ये प्रार्थना म्हणतो, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, हे सुद्धा कोणी लिहिलेले बघा? साने गुरुजी. आणि बलसागर भारत हो कोणाची बघा? साने गुरुजी यांचीच आहे. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा आपण एक व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे, त्या ग्रुपला तुम्ही नक्की जॉईन व्हा. त्या ठिकाणी बघा मित्रांनो तुम्हाला याची PDF मी टाकणार आहे आणि टेलिग्राम ग्रुपसुद्धा नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची सुद्धा आपण लिंक टाकलेली. राज्यघटनेमधील भाग 2 खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर राज्यघटनेमधील जो काही भाग 2 आहे मित्रांनो, हा भाग 2 बघा नागरिकत्व, लक्षात ठेवा नागरिकत्वाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर सत्यशोधक समाजाची जी काही स्थापना आहे मित्रांनो 24 सप्टेंबर, लक्षात ठेवा 24 सप्टेंबर 1873मध्ये झाली होती. 24 सप्टेंबर 1873मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना झाली होती. लक्षात ठेवा 24 सप्टेंबर 1873मध्ये ही झाली होती. पुढचा प्रश्न आहे बघा, आर्य महिला समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? काय प्रश्न आहे बघा, आर्य महिला. तर बघा 1 मे 1882 रोजी बघा 1 मे 1882ला आर्य महिला समाजाची स्थापना केली होती. कोणी केली होती? तर पंडिता रमाबाई यांनी केली होती. लक्षात ठेवा, पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न लक्षात ठेवा, पेट्रोलमध्ये किती टक्के इथेनॉलचं समावेश केलेला असतो? तर पेट्रोलमध्ये बघा 10% इथेनॉलचा या ठिकाणी समावेश केलेला असतो. लक्षात ठेवा 10% इथेनॉलचा समावेश केलेला असतो.
खेलो इंडिया 2023 स्पर्धेमध्ये सर्वात जास्त पदके कोणत्या राज्याला मिळालेलं आहे? तर खेलो इंडिया जे काही 2023च्या स्पर्धा झाल्या यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याने सर्वात जास्त पदक मिळवले. तर बघा मित्रांनो, ही सुद्धा PDFमधूनच प्रश्न आले आपल्या चालू घडामोडीच्या. पुढचा प्रश्न आहे बघा, 2011च्या जनगणनेनुसार स्त्री पुरुषांमधील साक्षरतेचा फरक किती टक्के होता? तर 2011ची जी काही जनगणना आहे मित्रांनो, याची सुद्धा आपण संपूर्ण PDF तयार केलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला 149 रुपयामध्ये मिळून जाईल. तर बघा 16.5%, लक्षात ठेवा 16.5%. तर बघा 2011च्या जनगणनेनुसार स्त्री पुरुषांमधील साक्षरतेचा फरक किती टक्के? तर लक्षात ठेवा 16.5% इतका आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, ज्यावेळेस माणूस जागा होतो, बघा जेव्हा माणूस जागा होतो या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर गोदावरी परुळेकर. लक्षात ठेवा, जेव्हा माणूस जागा होतो, काय प्रश्न आहे बघा, जेव्हा माणूस जागा होतो या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोणते व्यक्ती आहेत? तर गोदावरी परुळेकर हे आहेत. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर पहा, राज्यघटनेमधील कलम 23 हे कशाशी संबंधित आहे? राज्यघटनेतील जे काही कलम 23 आहे ते कलम 23 बघा कशाशी संबंधित आहे? तर शोषणाविरुद्धचा जो काही हक्क आहे त्या संदर्भामध्ये बघा कलम 23 आहे, लक्षात ठेवा कलम 23. पुढचा प्रश्न आहे बघा 2022, बघा या ठिकाणी 2022 सुद्धा चालू घडामोडी विचारलेले आहेत. ही सुद्धा PDF तुम्हाला 149 मध्येच आपण इन्क्लूड केली. तर ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. 2022चा जो काही ज्ञानपीठ पुरस्कार आहे हा दामोदर मौजो यांना मिळालेला आहे. लक्षात ठेवा, दामोदर मौजो यांना 2022चा ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट बघा सोपा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या दिवशी घडला होता? तर 13 एप्रिल 1919ला जे काही जनरल डायर आहे बघा त्यांनी काय केला होता, बेधुंद गोळीबार केला होता आपल्या गरीब लोकांवरती. तर बघा त्यावेळेस जालियनवाला बाग हत्याकांड 13 एप्रिल 1919ला घडलं होतं. लक्षात ठेवा 13 एप्रिल 1919ला. यापैकी कोणती नदी बघा कावेरीची, इथं बघा कावेरी, बघा कोणती कावेरी, कावेरीची उपनदी नाही. तर काबिनी, हेमावती आणि भवानी ह्या काय बघा कावेरीच्या उपनद्या आहेत, परंतु तुंगभद्रा ही नाही. लक्षात ठेवा, उपनद्या लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला नसलेली ओळखता येईल. तर काबिनी, हेमावती आणि भवानी बघा हे कावेरीच्या काय आहेत बघा उपनद्या आहेत. तर मित्रांनो हे सगळे काही PDF आहे मित्रांनो, ही जी काही PDF आहे आपण आपल्या टेलिग्रामला टाकणार आहेत किंवा व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं आपण दिलेलं आहे. झुळवाते, तर झुळझुळ हे कोणत्या प्रकारचा शब्द आहे? तर झुळझुळ हा शब्द बघा अभ्यस्त शब्द आहे, लक्षात ठेवा अभ्यस्त, लक्षात ठेवायचं आपल्याला अभ्यस्त. पुढचा प्रश्न बघूयात आपण. नर्मदा नदी महाराष्ट्रामधील कोणत्या सीमेच्या बाजूने वाहते? तर नर्मदा बघा पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते. लक्षात ठेवा, नर्मदा ही पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारी नदी आहे. पुढचा प्रश्न पहा, एकल नागरिकत्व भारताने कोणत्या देशाकडून घेतलेलं आहे? कोणतं एकल नागरिकत्व? तर भारताने बघा हे ब्रिटनकडून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, एकल नागरिकत्व हे ब्रिटेन देशाकडून घेतलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, DY Chandrachud कितवे मुख्य न्यायाधीश आहेत? तर आपल्या सर्वांना माहीत पाहिजे DY Chandrachud बघा 50वे, कितवे बघा 50वे या ठिकाणी मुख्य न्यायाधीश आहेत. लहुजी साळवे कोण होते? तर बघा या ठिकाणी कुस्तीवागे होते. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचं स्वरूप खालीलपैकी यापैकी नाही, तर याचं उत्तर आहे बघा अभिव्यक्ती. नेक्स्ट आहे बघा, पटना हे जे काही शहर आहे हे कोणत्या नदीच्या किनारी वसलेलं आहे? तर पटना शहर आहे बघा गंगा नदीच्या काठावर वसलेलं आहे. कोणत्या? गंगा नदीच्या काठावर वसलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, माझी शाळा जवळ आहे यामधील आपल्याला सामान्य नाम ओळखायला लावलेलं आहे. तर बघा सामान्य नाम कोणतं आहे? शाळा. लक्षात ठेवायचं आहे, शाळा हे काय बघा सामान्य नाव आहे, शाळा. त्यानंतर पर्वत, समुद्र, गाव हे काय आहेत बघा सामान्य नाव आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, 2021च्या वनाच्या सर्वेक्षणानुसार सर्वात जास्त वनक्षेत्र हे कोणत्या राज्यामध्ये आहे? हा प्रश्न आपण घेतला होता बघा आपल्या दुसऱ्या चॅनलवरती, तर त्याचा राईट आन्सर आहे बघा मध्य प्रदेश. हे सर्वांचं बरोबर असेल मध्य प्रदेश. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठं सर्वात जास्त वनक्षेत्र आहे तर गडचिरोली. लक्षात ठेवायचं आपल्याला गडचिरोली. नेक्स्ट बघा, पिट्स इंडिया ॲक्ट कोणत्या वर्षी चालू करण्यात आला? तर 1784मध्ये बघा पिट्स इंडिया ॲक्ट हा चालू झालेला आहे. किती? 1784मध्ये. भारतामधील सिंहाचा नैसर्गिक अधिवास कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा कोंबडा हरवलेला आहे. ज्यावेळेस तुमचं काम होईल बघा त्यावेळेस मला मेसेज करा, मी पदर खर्चाने तुम्हाला कोंबड्याची पार्टी देईल. तर बघा भारतातील सिंहाचा नैसर्गिक अधिवास कोणत्या ठिकाणी? तर लक्षात ठेवा बघा गुजरात. गुजरातमध्ये कोणतं आहे बघा गिर. हे लक्षात ठेवा, गिर हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर सिंहासाठी प्रसिद्ध आहे, गिर गुजरात. नेक्स्ट आहे बघा, Hindustan aeronautics limited. Hindustan aeronautics लिमिटेडचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा चालू घडामोडीच्या व्हिडिओमध्ये आपण कायम हा प्रश्न घेत असतो, जे काही महत्त्वाचे मुख्यालयाला असतील ते. तर बघा बँगलोरला असतील ते, लक्षात ठेवा बँगलोर. पुढचं आहे बघा, दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? तर जे काही दुसरं महायुद्ध आहे मित्रांनो ते 1939मध्ये झालं होतं. कधी? 1939मध्ये. नेक्स्ट आहे बघा, विधवांचा पुनर्विवाह मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर 1865ला झाली होती. कधी झाली होती? 1865ला झाली होती. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, असहकार चळवळीची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर असहकार चळवळीची सुरुवात बघा 1920ला झाली होती. लक्षात ठेवा 1920ला झालेली होती.
नेक्स्ट बघा, निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये कलम कोणता आहे? तर कलम 324. महत्त्वाचे कलम मित्रांनो पाठ करून जायचं आहे, यावर 2 ते 3 प्रश्न हमखास या ठिकाणी विचारले जातात. तर निवडणूक आयोगासंदर्भामधलं कलम आहे बघा कलम 224 आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट पहा, 45, 48, 54, त्याच्यानंतर 63. पुढील संख्या आपल्याला विचारली, 6 किती झाली? 54 झाली. 54 आणि 9 किती झाले बघा या ठिकाणी बघा, 3 3चा या ठिकाणी वाढत चाललं आहे. 54 आणि 9 63, 63 अधिक 63 अधिक 12 किती झाली? 75 झाली. आणि 75 अधिक 15 किती होतील बघा या ठिकाणी बघा, 75 अधिक 15, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 7 आणि 1 8 आणि 1 9, म्हणजे याचं उत्तर येतं बघा या ठिकाणी 90. लक्षात ठेवा, याचा पुढचा अंक कोणता येईल? 90 येईल. पुढचं आहे बघा या ठिकाणी, तर RBIची स्थापना बघा 1935ला झाली. कधी झाली बघा? 1935ला RBIची स्थापना झाली, लक्षात ठेवायची. 1935ला RBIचे सध्याचे जे काही गव्हर्नर आहे त्यांचं नाव आहे बघा शक्तिकांत दास. आणि कितवे गव्हर्नर आहेत तर बघा 25वे गव्हर्नर आहेत. कितवे आहेत बघा? 25वे गव्हर्नर आहेत, हे पण लक्षात ठेवायचं आहे. तर RBIची स्थापना कधी झाली? 1935मध्ये झाली, लक्षात ठेवायचं आपल्याला, 1935मध्ये झालेली आहे.